नमस्कार, मी स्नेहल. आज आपण बघणार आहोत मस्त असं तुम्ही नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी एक छानसं आसन बनवू शकता किंवा हेच तुम्ही wallhanging म्हणून सुद्धा वापरू शकता. आज मी wallhanging म्हणून हे तयार करते. मला एका ताईंचा मेसेज होता की तुम्ही ताटाखाली जेव्हा नैवेद्याचं ताट ठेवतो त्याखाली ठेवण्यासाठी असं एक छानसं वस्त्र दाखवा, तर तेच आहे हे. तर त्याची हाईट मी घेतलेली आहे 18 इंच आणि रुंदीला डबल फोल्ड केल्यामुळे मी 7-7.5 इंच घेते. तुम्ही थोडंसं कमी जास्त सुद्धा यामध्ये करू शकता. तुमचं ताटाचं माप बघून तुम्ही हे ठरवू शकता किंवा तुम्ही या साईजचं तुम्ही ॲक्युरेट करू शकता. तर त्याला अशा पद्धतीचा मी आकार देऊन घेते, थोडासा पानाचा आकार देऊन घेते, दिसायला छान दिसेल. तुम्ही याऐवजी चौकोनी किंवा गोल असं सुद्धा इझिली करू शकता. या पद्धतीने मी अस्तर कट करून घेतलेला आहे. आता जे मेन फॅब्रिक वापरायचं आहे ते आहे खणचं मटेरियल. आता तुम्ही खूप सारे व्हिडिओ जर पाहिले असतील माझे तर बऱ्यापैकी मी खणचं मटेरियल वापरते, कारण मला खूप आवडतं. मी सगळ्या गोष्टी खणच्या मटेरियलमध्ये बनवू शकते. तर तुम्ही तुमच्याकडे जे मटेरियल असेल ते वापरू शकता. खणचंच असावं असं काहीही नाही आहे, पण दिसायला खूप सुंदर आणि एक छान पारंपरिक असं जर पाहिजे असेल तर खणचं कापड वापरा किंवा तुम्ही पैठणीचं कापडसुद्धा वापरू शकता. काठपदर साडी असेल तुमच्याकडे ते कापड वापरू शकता. असं कोणतंही तुम्ही यूज करू शकता. तर अशा पद्धतीने मी मस्त असं खणचं कापड आणि हा कॅनव्हास आहे तो सुद्धा मी सेम मेजरमेंटने कट करून घेतलेला आहे. हा कॅनव्हास मी कापडी कॅनव्हास वापरलेला आहे, थोडासा जाड असतो. तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही पेपर कॅनव्हाससुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने पहिल्यांदा कॅनव्हास ठेवायचा, त्यावरती अस्तर ठेवायचं आणि त्यावरती उलट करून म्हणजे सरळ बाजू आहे ती आतल्या बाजूला जाईल अशा पद्धतीने मेन जे फॅब्रिक आहे ते ठेवून घ्यायचं आणि साईडहून सगळ्या पिन लावून घ्यायच्या. जर तुम्हाला कापड हलेल किंवा काही सरकेल असं वाटत असेल तर छान पिन लावून घ्या आणि साईडहून तुम्ही पाव इंच किंवा अर्धा इंचावरती तुम्ही शिलाई देऊन घेऊ शकता. आता वरची बाजू आहे ती ओपनच ठेवायची आहे आणि साईडहून पानाचा आकार आहे त्यालाच मी इथे शिलाई देऊन घेतलेली आहे. आता जिथे जिथे कर्व आहेत किंवा कोन आहेत अशा ठिकाणी छोटे छोटे असे नॉच द्यायचे असतात. यामुळे खूप सुंदर असं फिनिशिंग येतं कोणत्याही प्रोडक्टला. मी खूप व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर अशा पद्धतीने हे आपण पलटी करून घ्यायचं आहे कापड, म्हणजेच कॅनव्हास आत जाईल अशा पद्धतीने आपण हे कापड पलटी करून घ्यायचे. आता हे मेन फॅब्रिक वरती येणार आणि अस्तर आपलं पाठीमागच्या साईडला येणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, या पद्धतीने तुम्ही इझिली बनवू शकता. आता जी वरची ओपन बाजू आहे ती अशा पद्धतीने डबल फोल्ड करून मी इथे शिलाई देऊन घेते.
आता इथून जो सगळा पार्ट आहे तो डेकोरेशनचा आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. आता जे माझ्याकडे साहित्य आहे त्यापासून मी इथे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. अशी एक छोटीशी पॉमपॉमची लेस आहे, तर ती मी इथे साईडहून लावून घेते. अगदी सोपी पद्धत आहे. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही साधी गोल्डन कलरची कोणतीही लेस लावू शकता किंवा तुम्ही काहीच नाही लावलं तरीही चालेल, पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही डेकोरेट करू शकता. तर अशा पद्धतीने ही लेस लावून घेतलेली आहे. आता खालची बाजू आहे त्याला सुद्धा मी एक छानशी गोल्डन कलरची लेस लावून घेते आणि त्याला मी लटकन सुद्धा लावणार आहे. तर अशा पद्धतीने मी हे बनवून घेतलेलं आहे. आता तुम्ही आहे असं ठेवू शकता जेव्हा तुम्हाला नैवेद्याचं ताट ठेवायचं असेल, पण मी wallhanging म्हणून वापरते. तर या पद्धतीने मी इथे एक छानशी दोरी लावून घेतलेली आहे. आता मला यावरती जे लिहायचं आहे त्यासाठी मी पहिल्यांदा अशा लाईन्स ड्रॉ करून घेतलेल्या आहेत. अगदी इझी आहे. तुम्हाला जे लिहायचं आहे ते तुम्ही एका नोटबुकवरती लिहून घ्या. किती लाईन्स लागतील त्यानुसार तुम्ही मेजरमेंट घेऊन इथे तुम्ही लाईन्स ड्रॉ करू शकता, म्हणजे लिहिताना अगदी सोपं जाईल. तर मी इथे लिहिण्यासाठी ॲक्रेलिक कलर वापरते, गोल्डन कलरचा. कुठेही तुम्हाला फॅब्रिक कलर, ॲक्रेलिक कलर मिळू शकतो इझिली आणि तो तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे 2 नंबरचा ब्रश यूज करते. तुमच्याकडे कोणताही छोट्या साईजचा ब्रश असेल तर तुम्ही इथे वापरू शकता, किंवा तुमच्याकडे जर 3D outliner असेल तर त्याने तुम्ही लिहू शकता, किंवा आता सध्या स्केच पेनसारखे पेनसुद्धा ॲक्रेलिक कलरचे मिळतात, ते सुद्धा तुम्ही वापरून इथे इझिली तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते लिहू शकता. इथे मी वदनी कवळ घेता हे लिहिते, तुम्ही त्याऐवजी कोणताही मेसेज लिहू शकता, म्हणजे एक छानसा श्लोक लिहू शकता अजून, किंवा कोणते मंत्र लिहू शकता, जे तुम्हाला तुमच्या घराला सूट होईल आणि तुमच्या घरामध्ये हे असावं असं वाटत असेल ते तुम्ही इथे छान असा मेसेज लिहू शकता. तर अशा पद्धतीने मी हे मस्त असं लिहून घेतलेलं आहे. यावरती मी सुकल्यानंतर एकदा डबल कोट करून घेणार आहे हाच कलर. तर तुम्ही कोणताही डार्क कलर वापरू शकता, व्हाईट कलरने लिहिलं तरीही छान दिसणार आहे, पण मी याची लेस छानशी गोल्डन आहे म्हणून मी ते गोल्डन कलर वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला हा श्लोक लिहून झालेला आहे. खूप सुंदर असं हे आपलं वस्त्र आहे, हे तयार होणार आहे. तुम्ही हे wallhanging म्हणून एखादं मस्त असं किचनमध्ये इथे लावू शकता, किंवा तुम्ही नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी मस्त असं सणासमारंभासाठी हे तुम्ही इथे व्यवस्थित सांभाळून ठेवू शकता. तुमचं काम झालं की घडी घालून व्यवस्थित ठेवू शकता. तुम्ही या वस्तू हळदी कुंकवासाठी वाण म्हणून सुद्धा देऊ शकता. खूप सुंदर असं वाण आपलं तुम्ही देऊ शकता. तुमचं नक्कीच कौतुकच होईल अशा गोष्टी तुम्ही जर वाण म्हणून दिल्यात तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता मी खाली छोटे छोटे जे हँगिंग असतात ते लावून घेते. छोट्या घंटी आहेत त्या लावून घेते. एक छानसं लटकन म्हणून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कवड्या लावू शकता, मोती लावू शकता. जर खण बरोबर कवड्या लावल्यात तर खूपच सुंदर दिसतात, पण माझ्याकडे आता सध्या नाही आहेत म्हणून मी ह्या छोट्या छोट्या घंटी लावून घेते. तर अशा पद्धतीने आपण हे लटकन लावून घेतलेले आहेत आणि आपलं हे तयार झालेलं आहे. मी अशा पद्धतीने किचनमध्ये लावलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा.